आहेत, भावनांचा उद्रेक या ठिकाणी होतोय आणि सरकारने कुठेतरी या गांभीर्याने या आंदोलनाकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण सरकारनं जर लक्ष दिलं नाही तर या भावनेचा उद्रेक जर झाला, काही अनुचित प्रकार जर महाराष्ट्रामध्ये जर झाले तर याला सर्वस्वी जबाबदार सरकार असेल.
अरे अनुभव कुठे?
या भावना सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा बोलतो आहे. हे सध्या सांगलीवरून तासगाववरून या ठिकाणी म्हणजे तासगावच्या कवठे महाकाळ अगदी जवळचे हे म्हणजे तालुके तिथून या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
कवठे मग.
आणि जर बघितलं तर हे सर्व मंडळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पाचशे सहाशे सातशे किलोमीटरचा प्रवास करून आंतरवाली सराटीच्या दिशेने सध्या निघालेले पाहायला मिळत आहेत. त्या मराठा जे काही बांधव आहेत म्हणजे पन्नास गाड्या म्हणजे तिथून येत होत्या, तर त्यापैकीच आपल्या मराठा बांधवाच्या घरी दुःखद घटना घडली, त्यामुळे आणि काही दहा गाड्या पुढे आल्या आणि चाळीस गाड्या त्या मराठा बांधवाच्या घरी सांत्वन करण्यासाठी गेलेल्या आहेत. त्या गाड्या सुद्धा संध्याकाळी संध्याकाळपर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहेत असंही या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. आणि अशा प्रत्येक घडामोडी, प्रत्येक अपडेट आपल्या या चॅनलच्या माध्यमातून उदय भिसे पाटील आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आणि आपण बघूया पुन्हा एकदा दादांकडे आपण कॅमेरा फोकस करूया आणि तिथे आपण.